पुणे जिल्ह्यातील Shirur शहरात व भर बाजारपेठेत असणाऱ्या जैन मंदिरावर तिघा दरोडेखोरांनी जबरी दरोडा टाकून सुमारे दोन लाखांची रोकड चोरून नेल्याची घटना शनिवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे दीड ते दोनच्या सुमारास घडली. ही संपूर्ण चोरी मंदिरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून हे तिघे चोरटे मंदिराच्या मागील बाजूने वर चढून रखवालदार घनवट यांच्याकडे आले. प्रथमतः चोरट्यांनी रखवालदाराला मारहाण करत दानपेटीच्या चाव्यांची मागणी केली, परंतु चाव्या रखवालदाराकडे नसल्याने त्यांनी रखवालदाराला बांधून ठेवले. त्यानंतर दानपेटीचे दोन कप्पे फोडत जबरी चोरी केली. घटना घडल्यानंतर रखवालदाराने आरडाओरडा केल्यावर अनेक जैन बांधव व ट्रस्टी घटनास्थळी आले. त्यांनी Shirur पोलिसांना फोन करताच पोलीसही ताबडतोब आले. Shirurचे उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक यांनी घटनास्थळाची पाहणी केली. सकाळी Shirur हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांनीही जैन मंदिरात येऊन घटनेची माहिती घेत पोलीस व ट्रस्टींशी याबाबत चर्चा केली. याच बातमीचा संपूर्ण आढावा घेत आमदार अशोक बापू पवार, ट्रस्ट अध्यक्ष सतीश शेठ धाडीवाल, जखमी रखवालदार व उपस्थित बांधवांकडून या घटनेबाबत अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
Shirur शहरामध्ये जैन स्थानकामध्ये मंदिरामध्ये जी चोरी झाली, तर घटनेचा का गांभीर्य पाहता आपण पोलिसांना काय सूचना केल्या आणि अ, काय?
आता काय आहे की घटना रात्री दोनच्या दरम्यानची दिसते, तर अ, पोलीस खात्यानं चांगल्यापैकी तपास सुरू केलाय की ह्याला सापडण्याचं मुख्य सी सी टी व्ही हाच एक मार्ग आहे. तर सी सी टी व्हीमध्ये काही सी सी टी व्ही आता तपासले त्यांनी, अजून बरेच तपासू लागेल, कारण चोरी करून ते नंतर चालत चालत गेलेले चेहरे त्याच्यात काही कमी सेकंदाचे, आठ सेकंदाचे चेहरे दिसतात, म्हणजे त्याने पुढे चेहऱ्यावर पण काय ठेवलं नाही. पुढच्या सी सी टी व्हीमध्ये काय होतंय ते आपण तपासून पाहू आणि त्याच्यानंतर मागं पंधरा वीस पार महिन्यापर्यंत जाऊ इथले सी सी टी व्ही आणि मग ते फिगर मॅच होतात का ह्या तिघांचे, तीन दिसतात, तरुण दिसतात, तर त्यातनं काय निष्पन्न होईल का? पोलीस त्यांच्या खात्यानं शेवटी आज हा एक धार्मिक विषय असतो, तर पोलीस चांगल्यापैकी त्याचा तपास करतील.
अ, खरं तर पुणे ग्रामीण पोलीस अ, खूप चांगले आहेत. आपल्या Shirur शहरामध्ये मागच्या वेळेस जी घटना घडली, गोळीबार झाला आणि सोनारा लुटलं, तर त्यांनी ताबडतोब अ, शोधून घेतलं. तर त्यावेळेस अ, खरं तर पी आय साहेबांची नियुक्ती पण नव्हती. तर पुणे ग्रामीण पोलीस चांगले आहे, यंत्रणा चांगली आहे, परंतु कुठेतरी आपला गस्त वाढवणे गरजेचं आहे किंवा मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये कमिटी करणं गरजेचं आहे.
आता आपण माहिती घेतली असेल तर ही इथं जी चोरी झाली त्याच्या अगोदरच नुकतीच पोलिसांची गाडी घेऊन गेलेली होती, म्हणजे ती गस्त घालतच होती, ती दुसरीकडे कुठेतरी गेली असेल. त्यामुळं ह्या गस्ती तर पोलीस खातं या ठिकाणी चांगलं घालतच आहे.
आता शेवटी प्रत्येक ठिकाणी बंदोबस्त असणं कठीण दिसतंय आणि शिवाय मंदिराचे जे व्यवस्थापक आहे जैन मंदिराचे त्यांना पण खरं धन्यवाद द्यायला पाहिजे. आणि दरवाजे फार चांगले बसवलेले आहेत, म्हणजे एकदम हेवी. पण आता चोरटी एवढे आधुनिक हत्यारं आणतात आणि त्यातनं सगळे दरवाजे खोलतात वगैरे. हे एक चांगलं आहे की सीसीटीव्हीमुळे काही ना काही त्याचा तपास लवकरात लवकर पोलीस खातं निश्चितपणे लागेल. महावीर जयंती उद्याच आहे, त्यामुळे महावीर जयंती उद्याच असल्यामुळं पोलीस खातं एकदम जोरातपणे प्रयत्न करते. एस पी साहेबांना पण आपण सूचना करणार आहोत की हा तपास कसा जलद गतीने लावता येईल की त्यामुळं हे चोर कुठंतरी आपल्याला सापडतील अशी भूमिका त्यांना घ्यायला. धन्यवाद.
खरं तर बापू, तुम्ही विचारल्याप्रमाणे वॉचमॅनला हे सगळे अ, जवळच्याच रेकी करून गेले असतील, त्यांना माहिती आहे महावीर जयंती आहे, मोठा निधी असणार आहे, तर तुम्ही सूचना काय केल्या पोलीस?
आता पहिलं मी सगळ्यात सांगितलं की सीसीटीव्हीच तपासणं, त्यातनं हे चोर आणि त्यानंतर हे फोटो बाहेर आपल्याला व्हायरल पण करावं लागतील. मी पोलिसांना ते बी वरिष्ठांशी बोलल, कारण व्हायरल केलं तर अनेक भागातल्या लोकांना ते चेहरे ओळखले तर ते सांगतील की हा इकडचा आहे त्या भागातल्या. आणि आपण आता सिक्युरिटीला विचारलं किंवा साधारण त्याची भाषा काय, तर त्यांनी ते पोलीस खात्याने त्या सगळ्या चौकशी केल्या, त्यामुळे थोडा कुठल्या भागातलाही त्यांना अंदाज आलेला आहे.
साधारणतः अडीच वाजता मला फोन आला पुजारींचा की असं असं मंदिरमध्ये आपल्या सिक्युरिटीला बांधून ठेवलं होतं आणि दारात चुचकटून भंडार वगैरे नेल्याचं, पण त्यांनी आत आले नाही कोणी, कारण डिपार्टमेंट आल्याशिवाय आत यायचं नाही म्हणून कोणी आले नाही आत. तर आम्हाला कॉल केला, आम्ही सगळे ट्रस्टी लोक गोळा झालो, डिपार्टमेंट पण पाच मिनिटात दहा मिनिटात तिथं पोहोचलं. त्यांनी सगळं त्या हिशोबाने सगळे तपास वगैरे केले, त्यांनी चालू आहे त्यांचे, म्हणजे त्यांच्याकडे सहकार्य भरपूर आहे. हा काय काय प्रॉब्लेम आहे, हंड्रेड पर्सेंट सहकार्य.
एकदम त्यांचं म्हणजे दहा मिनिटाच्या आत तर तीन गाड्या पण आल्या इथं, तीन गाड्या. हा,
स्टाफ पैकी पंधरा वीस वाजता दहा मिनिटच्या आत पोहोचली.
दहा मिनिटात आली.
हो, त्यांनी सगळं फास्ट हालचाल केली त्यांनी.
फार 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 नाही, ऍक्टिव्हनेस चांगला
पण आता त्या नंतर मग सगळे आल्यानंतर पाहिलं फक्त भंडारमधनं पैसे गेलेत आणि एक पद्मावती देवीच्या गळ्यातली एक चेन गेलेली वाटीची, बाकीच्या कोणतीही वस्तू गेलेली नाही.
हे हे भावनेचा
अनावश्यक काही सांगण्यात अर्थ नाही.
महत्वाचं म्हणजे जैन धर्माची भावना निगडीत आहे आणि नेमकं महावीर जयंती उद्या आणि आज ही घटना घडते, त्याचं दुःख आम्हाला शंभर टक्के.
नेमकं अ, तुम्ही या ठिकाणी रात्री अ, इथं ड्युटीला होते, तर काय ग- प्रकार काय घडला, घटना काय?
पलीकडे हॉलमध्ये होतो, वरून तिघ जण आले.
वरून आले,
हा, मागे तर टामी मारले डोक्याला,
मारली.
असे मला दाबलं, चावी मागितली, म्हणजे चावी माझ्याकडे नाही, कोण पुजारीकडे, कोण पुजारी कुठे, त्यांना म्हणलं मग आनंद सोसायटीत आहे. मग एक जण मध जवळ बसला, आता इथं स्क्रू ड्रायव्हर लावला, आणि एक मध जवळ बसला, दोघ जण इकडं आले, एका जवळ टामी होती, एका जवळ स्क्रू ड्रायव्हर होता. पंधरा मिनिटात इकडे खोलून पैसे घेऊन तिकडं आले, मग माझे हातपाय बांधले, पलीकडचा दरवाजा उघडला, त्याच्यातून बाहेर गेले.
बाकी काय?
हा संपूर्ण घटा घटनाक्रम जो आहे हा सीसी कॅमेरामध्ये बऱ्याच ठिकाणी टिपला गेलेला आहे. या ठिकाणी अं, आपल्या Shirur हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक बापू पवार यांनी सुद्धा अं, आता भेट दिलेली आहे. ट्रस्टी आहेत, अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष सगळेजण या ठिकाणी आहेत. हे वॉचमॅन आहेत, यांना दहशत देऊन रात्री दीड दोन वाजता ही घटना घडली. पोलीस पण सतर्क झाले, ते लगेच आले होते आणि आता सर्वांनी आश्वासन दिलंय हे चोरटे आहेत, हे पकडले जातील. कारण मागच्या वेळेस एक घटना घडली होती सोनारा लुटण्याचा प्रकार, त्याचाही पटकन प- चोर पकडले होते. हे सुद्धा आता महावीर जयंती असल्यामुळे थोडंसं भावनिक विषय असल्यामुळे अं, लवकरात लवकर याचा शोध लावला जाईल असं सर्वांची आशा आहे. मी रवींद्र खोडे, आपलाआवाज विभागीय संपादक, Shirur.